आज आपण बेसन न भाजता अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळात आणि कमीत कमी तुपाचा वापर करून बेसनाचे लाडू करणार आहोत. बेसनाचे लाडू म्हटलं की अगदी हाताला कळ येईपर्यंत मंद गॅसवर खमंग बेसन भाजावं लागतं, पण आज हे जे आपण लाडू केलेले आहेत ते बेसन न भाजता सोप्या पद्धतीने केलेले आहेत. गार झाल्यावरही लाडू बघा किती मस्त झाला आहे. लाडू करण्यासाठी 1 कप बेसन आणि पाव कप बारीक रव्याला 2 चमचे साजूक तूप व्यवस्थित चोळून चोळून लावून घेतलेलं आहे. अशी मूठ वळली गेली म्हणजे तुपाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. थोडं थोडं पाणी घालून याचं असं घट्टसर पीठ भिजवून घेतलं. 10 मिनिट बाजूला ठेवून दिलं. 10 मिनिटांनी व्यवस्थित मळून सारखे गोळे केले. एकेका गोळ्याची अशी थोडी जाडसर आणि मोठी पोळी लाटून घेतली. तव्यावर 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून मंद गॅसवर पोळी दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून घेतली. तेवढ्या वेळात आपली दुसरी पोळी लाटून झाली. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून दोन्ही पोळ्या छान कडक व्यवस्थित भाजून घेतल्या, म्हणजे पोळ्या आत अजिबात कच्च्या राहत नाही. व्यवस्थित गार झाल्यावर मिक्सरमधून याची अशी थोडी जाडसर पावडर करून घेतली. लाडू आज आपण गूळ घालून करणार आहोत. एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं, यामध्ये अर्धा कप गूळ आणि 1 चमचाभर पाणी घालून गूळ वितळला की फक्त एखाद मिनिट हे आपल्याला उकळू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद केली. पाव चमचा यामध्ये वेलची जायफळ पूड घातली. हे गुळाचं पाणी बेसनाच्या चुरम्यामध्ये घातलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोडं गार झाल्यावर याचे मस्त लाडू वळून घेतले. लाडू अगदी सहज वळले जातात आणि मस्त होतात. डिटेलमध्ये रेसिपी पाहण्यासाठी खाली असलेल्या त्रिकोणावर किंवा कमेंटमधल्या लिंकवर क्लिक करा.